आज कोल्हापुरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत गटप्रमुख मेळावा संपन्न झाला. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांचे निकटवर्तीय असणारे आशिष पवार यांचे जंगी शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. शाहू मार्केट यार्डमधील रामकृष्ण लॉन येथे पार पडलेल्या या मेळाव्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर तयारीचं मार्गदर्शन करण्यात आलं. कोल्हापूर दौऱ्यावर असणाऱ्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, त्याचबरोबर जाहीर झालेल्या नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकांच्या तयारीसाठी शिवसेनेच्या गटप्रमुखांचा मेळावा आयोजित केला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सर्वांचं लक्ष लागून राहिलेली निवडणूक म्हणजे कोल्हापूर महापालिकेची निवडणूक. त्यामुळे आजच्या मेळाव्यात कोणाकोणाचे पक्षप्रवेश होणार आणि कोण कोण शक्ती प्रदर्शन करणार यावरून निवडणुकांचं चित्रही स्पष्ट होणार होतं. त्याचमुळे या मेळाव्याकडे शहरासोबत जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. दरम्यान शिवसेनेचे आमदार आणि नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे निकटवर्तीय असणारे कोल्हापूरच्या मंगळवार पेठेतील यशस्वी उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते आशिष पवार यांचे शक्ती प्रदर्शन लक्षवेधक ठरले. मंगळवार पेठेतील प्रायव्हेट हायस्कूलच्या चौकातून शेकडो कार्यकर्त्यांच्या आणि शिवसेनेचे नेते हर्षल सुर्वे, उपशहर प्रमुख सचिन पाटील, दिलीप साळुंखे, संजय शिंदे आदींच्या सोबत निघालेली भव्य बाईक रॅली घोषणांच्या आणि हलगीच्या आवाजात कार्यक्रमस्थळी दाखल झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आशिष पवारांच्या हाती भगवा ध्वज देऊन पक्षप्रवेश करण्यात आला. महापालिकेच्या निवडणुका जानेवारी फेब्रुवारीमध्ये होण्याची शक्यता असूनही महापालिका निवडणुकांचे वारे आतापासूनच शहरात वेगाने वाहू लागले आहेत. या मेळाव्यात पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री शंभूराजे देसाई, उदय सामंत, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार जयश्री जाधव, जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, नाना कदम, शारगंधर देशमुख यांसह जिल्ह्यातील सर्व गटनेते आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.